彼は一番だからだ。あつちもちゃんとあらばうわい。あっちこっちで。じずつかえ。やんざしゃうしやちゅうちし。ういささじだ。じじざねえだ。ずつかわしう。あっちやじじゃまで。 अतिवृष्टी झाली आहे आणि लोकांच्या शेतीचं नुकसान हे नाही महाराष्ट्राच्या जो हा सगळ्या जिल्ह्यामध्ये यंदाच्या वर्षी अशी झाली आहे आणि त्याचा फायदा शेतीवर जाणार शेतकरी अस्वस्थ आहे संकट येतात त्या संकटासून मार्ग करायचा असतो आणि तो मार्ग करायचा ही जबाबदारी राज्य आणि केंद्र सरकार यांची असते लागतो हो, संकट आहे शेतकरी असतो पण त्याच्याकडे झंकून बघायला Asker Hazretleri sayarına. Aşağıyız. Bu ne ayda? da sırsı. Ağrı sırsı. Zavir yarası. Gelir zor mennemizi. Ağrı Zor hazır sırsı. Hazır. Sırsı. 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 自由感でしょうわね。せっか自由でしう。ファンのエッセーと。かしゃわねうにとかしゅうううみかとけた。あっちはワンとしたからね。ちはさっきとしたから राज्य करते त्याच्या मागामुळे राहते आणि त्यामुळे स्वतःच जे काय असेल असं नसे ते सर्वच राहतात नाही त्यापेक्षा जीव दिलेला मला हा विचार आज शेतकरी करतोय आणि त्यामुळे आसपासच्या फुला एकदा वाढायला लागल्या या फुली असं गजलं होतं

प्रधानमंत्री थी, मनमोहन सिंग यांना विनंती केली की शेतकरी जीव देतोय हे चित्र चांगलं नाही तो का जीव देतोय हे समजून घेतो पाहिजे आणि ते जर करायचं असेल तर दिल्लीत बसून होणार नाही दिवसभर दिल्ल्यात जाऊ त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊ ते बायका मुलं असेल त्यांना विचारू आणि समजून घेऊ मनमनसिंग प्रधानमंत्री होते लगेच तयार झाले दुसऱ्या दिवशी आम्ही दोघेही नागपूर आलो वर्ध्याला गेलो देवस्थाला गेलो आणि ज्या घरात शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती

त्याचा अभ्यास केला दिल्लीला परत गेलो आणि दहा दिवसाच्या सवन सत्तर हजार कोटी कर्ज माफ करून टाकलं आणि एक नवा रस्ता हा शेतकऱ्यांनी दिलेला हा शेतकऱ्याची गरज आहे आज नाशिक नाशिकचा कांदा Zaházaču. Zaházaču. to Zaházaču. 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 To Zaházaču. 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 निर्यात करा त्याच्यामुळे किंमत वाढेल तर केंद्र सरकारने निर्यातीला बंदी केली तुम्ही किंमत देत नाही बाहेर विकून देत नाही करायचं काय शेतकरी त्याचा परिणाम आज कांदा उत्पादक हा संकटच आहे तीस गोष्ट सोयाबीन आणि तीस गोष्ट इतर शेती राज्य राज्यात त्या राज्य असताना शेतकऱ्याचे दुखणं समजत नाही आणि ते समजत नाही म्हणून आपण लग्याची मू नुसती घेत बसलो तर आज हजार दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तो अकरा लाखात झाल्याच्या राहणार नाही आणि शेतकऱ्यांचा संसार उज्वस्त झाल्याचं राहणार नाही आणि त्याला उच्चार शोधायचा असते तर या सरकारला एक प्रकारचं दर्शन आणलं की देवा भाऊ सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही तुमचे फौत लावले शिवाजी महाराजांचं दर्शन घेतात हे तुम्ही देशामध्ये दाखवलं शिव क्षेत्र हे वेगळे राजे होते त्यांच्या राज्यामध्ये दुष्काळ फायला आणि दुष्काळ फायल्यानंतर शेतकऱ्याच्या केलं नानरची व्यवस्था नव्हती महाराजांनी काय करावं शिवाजी महाराजांनी नांगऱ्याचा फाळ हा बसवण्याच्यासाठी शेतकऱ्याला सोनं दिलं आणि सोन्याचा फाळ त्यांनी शेतीची नानर केली 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、 पण त्या वलिराजाच्यासाठी झुंकून बघायला तयार आहे आणि असं स्थिती असेल तर आपल्याला निकाल घ्यावा लागेल आम्ही सत्तेचा गैरवापन करत नाही पण सरकार सत्ता हातात नसून जुन्य करत नसेल तर बघण्याची भूमिका आम्हाला घेता येणार नाही आणि ते करायचं असेल असतात शशिकांत शिंदे यांच्या या सगळ्यांनी सांगितलं एका सगळ्या दिवसामध्ये तुम्ही हे निकाल घेतले नाही शेतकऱ्याला मदत केली नाही तर आज नाशिकचा हा वर्षा ही सुरुवात आहे ही सुरुवात इथेच थांबणार <सवास> नाही तुम्ही दुर्लक्ष केलं दहा हा वर्षा आणखी वर्षा आणि उग्र स्वरूपात केले हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो देवा भावना माझी विनंती आहे आजूबाजूला बघा हिंदुस्तानच्या काय आहे ते नेफाळमध्ये नेफाळमध्ये गेल्या आठ दिवसात काय घडले राज्य कसं गेले एक भगिनी आली तिच्या असंच राज्य दिलं गेले आणखीन काय झालं मी त्याच्या खावला जाऊ इच्छित नाही सहानपरा हा शिकण्याचं काम देवा भाऊ आणि त्यांच्या सहकार्य करतील अशाच प्रकारची अपेक्षा आज या ठिकाणी करतो आणि या वर्षाच्यासाठी तुम्ही आलात या वर्षाच्या तयारीसाठी मग रोहित असतील या वर्षाच्या गेले काही दिवस आमचे सहकारी उसाधा हे असतील आणि नाशिक शहर आणि जिल्ह्याचे सगळे प्रमुख नेते असतील त्यांनी